नमस्कार, मी अशोक काळकुटे, LADHA NEWS मध्ये आपला सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहताय पुन्हा गुन्हा. बीड जिल्ह्यातील गुन्हेगारींच्या घटनेनं संपूर्ण राज्यात खळबळ माजली आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण ताजं असतानाच ambajogai शहरात बुधवारी रात्री एका तरुण व्यापाऱ्यावर कोयत्यानं वार करत प्राणघातक हल्ला करण्यात आला. या हल्ल्याचा कट कुठे रचला गेला, कशा प्रकारे आरोपींनी हल्ला चढवला, त्या ठिकाणाहून कसे फरार झाले आणि पोलिसांनी यानंतर त्यांना कसं ताब्यात घेतलं, ही संपूर्ण घटना आणि संपूर्ण प्रकरण आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सुजित सोनी ambajogai शहरातील एक नामवंत तरुण व्यापारी, ज्याचं एक दुकान आहे आणि दररोजच्या प्रमाणे हा व्यापारी आपल्या दुकानाचं काम करून घरी परतत असतो. मात्र याच व्यापाऱ्याच्या दुकानात काम करणारा अनिकेत मगर, ज्याने आपले मित्र कृष्णा मुंडे, तेजस तुरुकमारे आणि इतर एक अल्पवयीन या तीन मित्रांना सुजित सोनी हा दररोज आपल्या दुचाकीच्या डिग्गीत मोठ्या प्रमाणात कॅश घेऊन जात असल्याची माहिती दिली आणि यानंतर गुन्हेगारी प्रवृत्तीच्या असलेल्या कृष्णा मुंडे, तेजस तुरुकमारे आणि एक इतर अल्पवयीन या एकूण चार आरोपींनी सुजित सोनी या व्यापाऱ्याला लुटण्याचा आणि त्याच्यावरती हल्ला करण्याचा कट रचला. हा संपूर्ण कट सुजित सोनी याच्या दुकानातील काम करणाऱ्या अनिकेत मगर याच्या माहितीनुसार रचला गेला. बुधवारी रात्री नऊच्या दरम्यान सुजित सोनी हा आपल्या दुकानाचं काम आटोपून घराकडे जात होता. दरम्यान या दुकानातून बाहेर पडल्यानंतर सुजित सोनी याची संपूर्ण माहिती अनिकेत मगर याने कृष्णा मुंडेला दिली. सुजित सोनी शासकीय विश्रामगृह परिसरात दाखल झाल्यानंतर त्यांनी आपली दुचाकी बाजूला उभी करून त्या ठिकाणी असलेल्या कट्ट्यावरती बसले आणि यानंतर त्या ठिकाणी हे सर्व आरोपी एका दुचाकीवरून दाखल झाले. त्यातील कृष्णा मुंडे याने पाठीमागून व्यापारी सुजित सोनी याच्यावरती लोखंडी कोयत्याने जीवघेणा हल्ला चढवला. वार करत डोक्यात आणि हातावर मोठ्या प्रमाणात जखमा केल्या. यानंतर जखमी झालेल्या सुजित सोनी याच्या हातातील सोन्याची एक अंगठी आणि एक वन प्लसचा मोबाईल हिसकावून घेण्यात आला. दुचाकीची डिग्गी देखील या आरोपींनी तपासली, मात्र सुजित सोनी याच्या दुचाकीत कुठल्याही प्रकारची रक्कम त्या आरोपींना मिळाली नाही. यानंतर सुजित सोनी यांनी कसाबसा या आरोपींच्या तावडीतून आपला जीव वाचवत दुचाकी घेऊन रुग्णालयामध्ये दाखल झाले आणि त्या ठिकाणी उपचार सुरू करण्यात आले. या संपूर्ण प्रकरणाची माहिती बीडच्या स्थानिक गुन्हे शाखेसह ambajogai शहर पोलिसांना मिळाली. दुसऱ्या दिवशी आरोपींचा पोलिसांकडून कसून तपास केला जात होता. दरम्यान बीडच्या स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस कर्मचारी मारुती कांबळे यांना गुप्त बातमीदाराच्या माध्यमातून आरोपींनी लुटीच्या उद्देशातून हा संपूर्ण हल्ला केल्याची माहिती मिळाली. यानंतर हे आरोपी देखील कोण आहेत याबाबतची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली आणि स्थानिक गुन्हे शाखेनं अंबाजोगाई शहरात कारवाई करत दुचाकीवरून पसार होत असताना तेजस तुरुकमारे, कृष्णा मुंडे आणि इतर एक अल्पवयीन तरुण, याबरोबरच सुजित सोनी या व्यापाऱ्याच्या दुकानात काम करणाऱ्या अनिकेत मगर या चारही आरोपींना जेरबंद केलं. यानंतर या चारही आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर शहर पोलिसांच्या स्वाधीन त्यांना करण्यात आलं. अंबाजोगाई शहर पोलिसात या संदर्भातला गुन्हा दाखल करण्यात आला असून अंबाजोगाई शहर पोलिसांकडून या संदर्भातली आणि या संपूर्ण प्रकरणाची कसून तपासणी केली जाते. मात्र व्यापारी सुजित सोनी याच्यावरती प्राणघातक हल्ला केल्यानं त्याची प्रकृती चिंताजनक आहे. तर अंबाजोगाई येथील खाजगी रुग्णालयामध्ये या व्यापाऱ्यावरती सध्या उपचार सुरू आहे. ही संपूर्ण कारवाई बीडचे नवनिर्वाचित पोलीस अधीक्षक नवनीत कावत, बीडच्या स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी मारुती कांबळे, सुशांत सुतळे, बाळकृष्ण जायभाय, राजू पठाण, विकास राठोड, विष्णू सानप, सचिन आंधळे, अश्विन कुमार सुरवसे, नितीन वडमारे आदींनी केली आहे. अंबाजोगाईतून श्रीकांत कदम सह कॅमेरामन कार्तिक ढाणे आणि मी अशोक काळकुटे, LADHA NEWS, Beed.